K M हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने ज्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नामदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय रणजितसिंह देशमुख, त्याचप्रमाणे माननीय विश्वासराव मुर्तडक, माननीय डॉक्टर माणिकराव शेवाळे, माननीय अजयजी फटांगरे, त्याचप्रमाणे आपल्या युनियन बँकेचे सर्व अधिकारी, त्यात मग आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन मान्य श्री पांडुशेठ घुले, त्याचप्रमाणे संदीप पवार, मान आपल्या अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन मान्य श्री <clears throat> Sudhakar Joshi, त्याचप्रमाणे आपल्या माजी नगरसेविका आणि महिला काँग्रेसच्या शहराच्या अध्यक्षा प्रमिलाताई अभंग, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांच्यामुळे हॉस्पिटल सुरू झालं ते आता व्यासपीठावर फेटा बांधून बसलेले आहेत ते माननीय डॉक्टर राजेंद्र म्हस्के, माननीय डॉक्टर स्वाती म्हस्के, माननीय डॉक्टर सुशांत गीते, माननीय डॉक्टर सोनाली गीते, माननीय डॉक्टर संदीप बोरले, माननीय डॉक्टर कोमल बोरले, माननीय डॉक्टर बाळासाहेब मेहत्रे, माननीय डॉक्टर सुवर्णा मेहत्रे, माननीय डॉक्टर अमित शिंदे, माननीय डॉक्टर रुपाली शिंदे, माननीय डॉक्टर सखाराम धनकुटे, त्याचप्रमाणे मीनाक्षी धनकुटे, त्याचप्रमाणे महेश कसं म्हणावं तुला आता, माननीय महेश वाव्हळ, कोमल वाव्हळ, त्याचप्रमाणे सर्व के एम हॉस्पिटलचा सर्व नवीन स्टाफ, सर्व अधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित सर्व परिवाराचे सर्व नातेवाईक आप्तेष्ट, त्याचप्रमाणे सुशांत गीते सरांचे आई वडील, त्याचप्रमाणे बोरले सरांच्या मातोश्री, सर्वच या ठिकाणी मोठ्या आनंदाने या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर म्हस्केंचे संपूर्ण म्हस्के परिवार, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज हा कार्यक्रम अतिशय सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. डॉक्टर राज म्हस्के हे आमच्याकडं साधारण तीस वर्षापूर्वी तांबे हॉस्पिटलला आले. अतिशय लहान होते ते, नुकतेच डॉक्टर झालेले होते आणि ते तांबे हॉस्पिटलला जॉईन झाले आणि तेव्हा डॉक्टर सुधीर तांबे यांनी I C यूसुद्धा सुरू केलेलं होतं आणि त्याचं संपूर्ण जबाबदारी ते घेत असायचे. पेशंट खूप असायचे, ॲक्सिडेंटचे पेशंट, इमर्जन्सी खूप यायचे, कारण हॉस्पिटलचं नाव खूपच आपलं चांगलं असल्यामुळे त्या ठिकाणी सतत पेशंट येत असायचे. परंतु त्यांना आळस कधी नव्हता, अतिशय उत्साहामध्ये ते काम करत असायचे. खरं तर खूप म्हणजे वेगळ्या प्रकारचं नातं त्यांचं आणि आमचं झालेलं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा आणि माझी आई मथुराबाई थोरात, त्याचप्रमाणे आमच्या सासूबाई प्रयागाबाई तांबे, या सर्वांची सेवा त्यांच्या हाताने खूप चांगल्या प्रकारची <clears throat> झालेली आहे.
खरं तर राजेंद्र म्हस्के म्हटलं तर त्यांनी त्यांच्या आईची पूर्ण सेवा, आईवडिलांची पूर्ण सेवा स्वाती आणि राजेंद्र म्हस्के यांनी अतिशय स्वतः कुठलंही कुणी न लावता स्वतः त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. सुशांत गीतेंच्या सोनाली गीते खूपच सुंदर भाषण करतात, एकदम संस्कृत वगैरे. तुम्ही एम बी बी एस आहात, परंतु असं वाटलं की तुम्ही आयुर्वेदातल्या कुणी झालेल्या आहात का काय, अशा प्रकारचं भाषण तुम्ही केलं. त्यामुळे गीते सरांचंही भाषण तुमच्या पटीने अजून चांगलं त्यांनी केलं. आणि आमच्या अमित शिंदे ते कवीच आहेत, त्याच्यामुळं आमच्या कवींनी चांगल्या प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. रुपालीसुद्धा खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी शहरामध्ये काम करतच होती. महेश वावळ यांनीसुद्धा आपल्या यशोधनला अनेक वर्ष काम केलं. ते डॉ डॉक्टर हर्षल तांबे यांचे क्लासमेट आहे आणि त्यांच्याच बेंचवर ते बसत होते आणि म्हणून आम्ही त्यांना लाडाने दुसरा शब्द म्हणतो, त्यामुळे मला महेश शब्दच आठवत नाही. <laughs> तर असं कोमलसुद्धा बाळाला घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. असे सेवाभावी व्रत घेतलेलं हे नवीन हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आत्ताच अमितने सांगितलं की हे सुद्धा तांबे हॉस्पिटलसारखंच सेवाभावी होऊ शकेल आणि तशाच प्रकारची सेवा या ठिकाणी होणार आहे अशी निश्चितपणे आम्हाला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.